आई असणं म्हणजे फक्त नवजीवन निर्माण करणं नाही, तर प्रत्येक दिवस स्वतः बदलणं, शिकणं आणि शांत राहणं. जीवनात कधी गोड क्षण येतात तर कधी आव्हानं, पण आई तीच जी वादळात सुद्धा आपल्या बाळासाठी प्रेमाचा आसरा बनते. स्वागत आहे Aaiverseमध्ये, जिथे प्रत्येक गीतेचा श्लोक आईला अंतर्मनाची शक्ती देतो आणि बाळाच्या आत्म्यात शांतीची बीजं पेरतो. तर पाहूया संस्कृत श्लोकाचे पठणाचे लाभ. संस्कृत श्लोक पठण म्हणजे फक्त आध्यात्मिक क्रिया नाही, ते व्हायब्रेशन थेरपी आहे. जेव्हा आई श्लोक म्हणते, तिच्या स्वरातून निर्माण होणाऱ्या ध्वनिलहरी तिच्या शरीरातील पेशींना संतुलित करतात. वैज्ञानिक दृष्टिकोनातून बघितलं तर गर्भातील बाळ हे त्या ध्वनिलहरींना प्रतिसाद देतं. त्याच्या हृदयाची गती स्थिर होते, मेंदूचा विकास अधिक संतुलित होतो आणि भावनिक बुद्धिमत्ता वाढते. म्हणून श्लोक पठण हे आई आणि बाळामधील एक साऊंड बाउंडिंग एक्सपिरियन्स आहे, प्रेमाचं आणि शांततेचं नातं. तर पाहूया आजचा श्लोक.
मात्रास्पर्शास्तु कौन्तेय शीतोष्णसुखदुःखदाः आगमापायिनोऽनित्यास्तांस्तितिक्षस्व भारत.
तर पाहूया या श्लोकाचा अर्थ. इथे श्रीकृष्ण म्हणतात, हे अर्जुना, थंड गरम, सुख दुःख अशा इंद्रियांच्या अनुभूती या क्षणभंगूर आहेत. त्या येतात आणि जातात. त्यामुळे तू त्यांच्या धैर्याने सहन कर. जीवनात येणारे सर्व अनुभव हे तात्पुरतेच आहेत. सुखदुःख, आव्हान, त्रास हे सारे निघून जाणारच आहेत. महत्त्वाचं म्हणजे मनाचं संतुलन राखणं. तर पाहूया गर्भवती आईसाठी संदेश. प्रिय मातांनो, या श्लोकातून शिकवण मिळते की प्रत्येक अनुभव हा तात्पुरता असतो. गर्भावस्थेत कधी थकवा, झोप न लागणं, मूड बदल हे सर्व नैसर्गिक आहे. हे कायम राहणारं नाही आहे. तर मन शांत ठेवा, धैर्य ठेवा आणि स्वतःवर प्रेम करा. आई जेव्हा परिस्थितीला शांतपणे स्वीकारते, तेव्हा बाळ तिच्याकडून इमोशनल बॅलन्स शिकतं. ते बाळ पुढे आयुष्यात कोणत्याही परिस्थितीत स्थिर राहायला शिकतं. हेच खरे गर्भसंस्कार आहेत. तर पाहूया आजचा गर्भसंवाद.
प्रिय बाळा, जीवनात नेहमी सूर्य उगवतो आणि मावळतो. कधी थंड वारे असतात तर कधी ऊन लागतं, पण हे सगळं क्षणिक आहे बेटा. तू हे लक्षात ठेव, काहीही झालं तरी तू शांत राहा. तुझ्या आत एक प्रकाश आहे जो कायम तेजस्वी आहे. सुख असो वा दुःख, त्या प्रकाशाला कमी होऊ देऊ नकोस. तर पाहूया आजची प्रार्थना. हे श्रीकृष्णा, माझ्या बाळाला तितिक्षेची म्हणजेच सहनशक्तीची देणगी दे. त्याच्या मनात समतोल राहो, आनंदात अहंकार नको आणि दुःखात खचणं नको. त्याला अशी शांत बुद्धी दे की तो प्रत्येक परिस्थितीत स्थिर राहो. त्याचं जीवन शांत, स्थैर्य आणि आनंदाने भरलेलं राहो. तर आज आपण शिकलो की सुख दुःख हे दोन्हीही तात्पुरतेच आहेत. आई जेव्हा जीवनातील प्रत्येक क्षण स्वीकारते तेव्हा ती आपल्या बाळाला धैर्य, समतोल आणि शांतीचे संस्कार देते. गीतेचा हा संदेश रोज आपण मनात ठेवूया. परिस्थिती बदलतात, पण शांत मन कायम स्थिर राहतं. Happy pregnancy everyone. पुढे भेटू पुढच्या श्लोकमध्ये.